आज जागतिक पुस्तक दिनानिमित्त इकिगाई या पुस्तकाचं वाचन विद्यार्थी करत आहेत. इकिगाई या पुस्तकामध्ये एकूण सहा प्रकरण आहेत. प्रकरण पहिले, इकिगाई म्हणजे काय? प्रकरण दुसरे, इकिगाईची व्याख्या. प्रकरण तिसरे, स्वारस्य आणि इकिगाई. प्रकरण चौथे, काम आणि इकिगाई. प्रकरण पाच, स्फूर्तिदायक इकिगाई आणि प्रकरण सहा, इकिगाई आनंदाच्या पाठपुराव्याची कृती.
प्रकरण पहिले, इकिगाई. इकिगाई म्हणजे आपल्याला जबरदस्तीने उठायला भाग पाडणारा आपल्या गजराच्या घड्याळाचा गजर असू असू शकतो. कारण खरं तर त्यानंतरच्या दिवसभरात आपल्याला मिळना मिळणार असलेल्या आनंदाच्या कल्पनेनं आपण उठतो आणि काम करत राहतो. ओळख या आधीच्या प्रकरणात मी स्पष्ट केलेलं आहे त्याप्रमाणे इकिगाई हा शब्द इकी म्हणजे आयुष्य आणि गाई म्हणजे मूल्य या दोन अर्था अर्थाच्या शब्दांनी तयार झालेला आहे. त्यामुळे जगण्याला उचित ठरवणारी तुमच्या आयुष्यातील मूल्यं असाही त्याचा अन्वयार्थ ला लाव लावता येतो ला लावता येतो. फॉ फॉर्से हासेगाव यांच्या मते इकिगाई या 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 शब्दाचा मागो मागोमाग घेतला आहे तर तो काळापर्यंत सन एक एकोणीसशे चौऱ्याण्णव ते एकोणीसशे पंच पंच्याऐंशी मागे जाऊ शकतो. गाई हा शब्द काई या शब्दावरून आला आहे. काई या शब्दाचा अर्थ कवाच असा आहे. एकेकाळी कवाचाच अत्यंत मूल्यवान सम समजलं जात होतं. त्या त्यावरून व्या व्युत्पन्न झालेल्या इ इकाई या शब्दाचा अर्थ जगातील मूल्य किंवा जगण्यातील मूल्य असा होतो. इतर इतर जपानी कल्पना वेगवेगळ्या मूल्यांचे प्रतिनिधित्व करतात आणि त्या सगळ्यांचा अखेर गाई या शब्दात होतो.
इकिगाई म्हणजे प्रत्येक दिवस अर्थपूर्ण आणि आनंदी असावा यासाठीचं सोपं जपानी तंत्र. इकिगाई हा शब्द दोन जपानी शब्दांपासून तयार झाला आहे. इकी म्हणजे आयुष्य आणि गाई म्हणजे मूल्य किंवा किंमत. त्यामुळे इकिगाई म्हणजे तुमचं जीवनमूल्य किंवा जीवनातील आनंद. सोप्या शब्दात सांगायचं तर तुम्हाला ज्या कारणामुळे सकाळी उठावंसं वाटतं ते कारण म्हणजे इकिगाई. धन्यवाद.